दिवाळीच्या पावन सणाच्या आधी भारतीय जैन संघटनेच्या वतीनं गरजू आणि अंध कुटुंबियांना दिवाळीच्या किटचं वाटप करण्यात आलं.
हा उपक्रम गुजराती मित्रमंडळ हॉलमध्ये आयोजित केला गेला. यावेळी केतन शहा, संतोष बंब, अभिनंदन विभूते, अशोक भालेराव, कल्पना बन्साली, निर्मला मेहता, वर्धमाने, बशेट्टी आदींची उपस्थिती होती. या उपक्रमात लुई ब्रेल अंधविकास बहुउद्देशीय समिती संस्था सोलापूरचे अध्यक्ष सूरज सोनटक्के आणि महासचिव संतोष देशमुख यांचा सहभाग होता. यावेळी अंध आणि गरजू कुटुंबियांना घरगुती वस्तू तसंच दिवाळीच्या आवश्यक वस्तूंचे किट देण्यात आले. यावेळी केतन शहा यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आपली शिक्षण पद्धती ही अंग्रेजच्या जमान्याची आहे. त्यांना मूल्याशी काय घेणं देणं नाही आहे. त्यांनी फक्त क्लार्क, इंजिनियर, डॉक्टर तयार करायचे सगळ्या एज्युकेशन संस्था तयार केल्या, पण आपलं भारतीय मूल्य जे आहे ते मूल्य शिकवायचं काम त्यांनी केलेलं नाही आहे. ते काम आम्ही आता घेतलेलं आहे. आणि आता जे मूल्यवर्धनचा आमचा कार्यक्रम चालू आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याच्या फंडातून आम्हाला प्रत्येक जिल्ह्याला 72,000 पुस्तकं छापून देतात त्यांच्या खर्चाने. संपूर्ण असे 36 जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात 72,000 पुस्तकं, विचार करा किती मोठा सहभाग आदरणीय मुख्यमंत्री आमच्यावर विश्वास ठेवून एवढं मोठं काम करण्यासाठी प्रवृत्त करतात. आमचे अध्यक्ष म्हणतात की हे मुलं शिकून ज्यावेळेला 10 वर्षांनी ग्रॅज्युएट होऊन बाहेर पडतील त्यावेळेला नुसतं क्लार्क म्हणून बाहेर पडणार नाही, तर आज माणूस म्हणून बाहेर पडेल. आज जे अमेरिकेमध्ये लहान लहान पोरं हातात बंदुका घेऊन जे गोळीबार करतात तसे वृत्ती आपल्या मुलामध्ये येणार नाही. आणि देश सुधारण्यासाठी 10 वर्ष लागू दे, पण त्याची आताच नीव रोखणं आपलं काम होतं आणि ते मुळात आपण काम करत आहोत. अशा भारतीय जैन संघटना अनेक ठिकाणी काम करते.
भारतीय जैन संघ असेल किंवा जैन सोशल ग्रुप असेल, यांचं आणि लुई ब्रेलचं एक अतूट नातं आदरणीय आमचे सल्लागार, आमचे मार्गदर्शक, आमचे प्रेरणास्थान केतनभाई शहा सर यांच्या माध्यमातून जुळलेलं आहे. ते नातं इथून पुढेही असंच अतूट राहणार आहे याची मला खात्री आहे. आणि हेच नव्हे तर अशी अनेक आम्ही सरांकडे कोणतीही आमच्या अंध व्यक्तींच्या समस्या घेऊन जातो तेव्हा सर काही ना काही मार्ग हा काढतच असतात. त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्यांच्या माध्यमातून हे नेहमीच सर आम्हाला सहकार्य करत असतात. आणि आज जी काही पुराची परिस्थिती निर्माण झाली त्या पुराच्या परिस्थितीमध्ये जैन संघटनेचं जेवढं काम आहे ते काम मला वाटतं महाराष्ट्रात कोणत्या संघटनेने केलेलं नसावं इतकं काम जैन संघटनेनं पूरग्रस्त ठिकाणी केलेलं आहे. खास करून उस्मानाबाद असेल, सॉरी धाराशिव असेल, सोलापूर असेल, बीड असेल, अहमदनगर असेल, या जिल्ह्यामध्ये खूप सारं काम आहे. आणि